दसरा सण आहे ना दसरा, इकडे आहे का दसरा? बुद्धीला पटणार तिथे स्वीकारू देत नाहीत. काय दसऱ्याला? दसऱ्याला सोनं लुटायला जातात. आहे का सोनं ते? दसऱ्याच्या आदल्या दिवशी मांगा महाराजे माणसं काट्या कोट्यात वना जातात, आपट्याचा पाला तोडतात, बिंड बांधून माळाला रचलं की ह्यांचं सोनं झालं. आणि मग आमच्या इकडे ही स्त्रीची कपड कुठं सोनं लुटायला. हे झुंबर त्या पिंड्यावर आपट्याचा पाला येताना जुंधळ्याचा पाला चांदी, कुठे गेलं सोनं? अरे पाला आहे की पाला. बुद्धं शरणं गच्छामि. बुद्ध म्हणतात ना, कान डोळा त्वचा जीभ दिल्या कशाला दिले? डोळ्याला दिसते त्याच्यावर विश्वास ठेव, नाकाला गंध येतो त्याच्यावर विश्वास ठेव, त्वचेला स्पर्श होतो त्याच्यावर विश्वास ठेव, डोळ्याला दिसते त्याच्यावर विश्वास ठेव, पण तिकडं सगळंच उद्ध्वस्त केलंय. आणि सोनं कसं आहे मावश्या मावशी, पन्नास हजार रुपये तोळा आहे सोनं. आणि दसऱ्याला पाल्यावर समाधान मानायला लावले आम्हाला. गावात जाते सोनं घ्या कडाकण्या द्या, सोनं घ्या कडाक, कडाकण्यावर सोनं देऊन येते. बुद्धं शरणं गच्छामि. पटते का बुद्धीला?